Chandur Bajar तालुक्यात गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या सततच्या पावसाने नदीपात्र तुडुंब भरून वाहत आहे. अशात 16 जुलै 2024ला सकाळी 7ला पूर्णा मध्यम प्रकल्पाची 2 दारे ही उघडण्यात आली होती. त्यामुळे सध्या नदीपात्रातून चांगलेच पाणी वाहत आहे. अशात थुगाव पिंपरी येथील नागरिक शिवराम सावरकर हे शेती कामाकरिता जात असताना त्यांचा नदीपात्रात पाय घसरला असल्याने बुडून मृत्यू झाल्याची चर्चा स्थानिक नागरिक करीत आहे. एकीकडे घडलेल्या घटनेची माहिती चांदूर बाजारचे तहसीलदार ऋणय जकुलवार यांना मिळताच त्यांनी तात्काळ जिल्हा प्रशासनास माहिती दिली. तर दुसरीकडे जिल्हा बचाव पथकाने घटनास्थळी पोहोचून मृतदेह शोधण्याचे कार्य सुरू केले व अवघ्या 10 मिनिटात नदीपात्रात बुडालेल्या मृतकाचे मृतदेह शोधून काढले. यावेळी घटनास्थळी चांदूर बाजारचे तहसीलदार ऋणय जकुलवार समेत नायब तहसीलदार प्रथमेश मोहोड यासह तलाठी व इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. घनश्याम पालीवाल, vidarbha news, Chandur Bajar.